श्री स्वामी समर्थ. अकरा माळी जपाचे महत्त्व. नामस्मरण हीच सर्वात मोठी सेवा आहे. नामस्मरण का करायचे, याचा फायदा काय आहे आणि कशामुळे करायचे? नाम आकाशापेक्षाही मोठे आहे. नामस्मरण हे केल्याने आपण मागच्या जन्मीचं जे पाप आपल्याकडून नकळत घडलेले असते त्यातून मुक्तता होते. अशक्य गोष्टी साध्य होतात. कर्मबंधनातून सुटका करण्यास मदत होते. संत तुकाराम, ज्ञानेश्वर महाराज सांगतात, नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. गगनाहुनी वाढ नाम आहे. गगनापेक्षा मोठं नाम आहे. श्री स्वामी समर्थ मंत्र जपावा अहोरात्र, तेने सर्वार्थ मिळेल. पहिली माळ गुरूंसाठी, दुसरी व तिसरी माळ माता पित्यासाठी, चौथी मित्रांसाठी, पाचवी काम, सहावी क्रोध, सातवी मोह, आठवी लोभ, नववी मत्स्य, दहावी अहंकार, अकरावी माळ हे आपल्या स्वतःसाठी असते. श्री स्वामी समर्थ.